श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सहा जुलै सहा जुलै वार रविवारला आलेली आहे आषाढी एकादशी आणि या आषाढी एकादशीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. कारण आताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. अभ्यास के केलेला असेल, व्यापार असेल, नोकरी असेल, शेती असेल, त्यामध्ये त्यांना भरभरून यश मिळावं असं प्रत्येकाला वाटत असतं, अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत. त्यासाठीच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही प्रभावशाली उपाय सांगितले जातात किंवा सेवा सांगितल्या जातात त्या आपण करत असतो. परंतु ज्यावेळेस पृथ्वी तलावरती या ज्या काही सकारात्मक लहरी निर्माण करणाऱ्या तिथी असतात त्यावेळी जर आपण हे उपाय सेवा केले तर त्याचे अजून चांगले लाभ जे आहेत तर ते आपल्याला होत असतात. आता सध्या सहा जुलै सहा जुलै वार रविवारला या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी आणि त्यानंतर दहा जुलै वार गुरुवार गुरुवार या दिवशी आलेले आहेत गुरुपौर्णिमा. तर हे जे दोन दिवस आहेत तर ते खूप म्हणजे खूप अतिशय अत्यंत प्रभावी दिवस आहे. या दिवशी पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेपेक्षा कितीतरी सहस्रपटीने कार्यशील असते आणि या तत्वांमध्ये ज्या वेळेस आपण आपल्या मुलांसाठी मुलींसाठी काही उपाय करतो, सेवा करतो तर त्यावेळी त्याचं जे फळ आहे तर ते कितीतरी अधिक पटीने आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर असाच हा एक अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू जी आहे तर ती उतरून फेकून द्यायची आहे, जेणेकरून मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, त्याचबरोबर नोकरीमध्ये त्यांना भरभरून असं यश मिळेल. विष्णुदेवांच्या कृपेने त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, संकटे, विघ्न विघ्ने, दोष, दारिद्र्य कायमचं संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, आषाढी एकादशी ही तिथी भगवान श्रीहरी विष्णू देवांना समर्पित असते आणि पौर्णिमा ही तिथी देखील भगवान श्रीहरी विष्णू देवा देवांना आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. त्यामुळे या दिवशी पृथ्वी तलावरती जे लक्ष्मी तत्व आणि विष्णू तत्व असतात तर ते खूप म्हणजे खूप जास्त तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. आणि भगवान विष्णू देवांचा जर आपल्याला आपल्या मुलांवरती कृपा आशीर्वाद असेल तर कधीच कोणत्याच गोष्टीची आपल्याला कमतरता, उणीव, चणचण भासत नाही. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता उपाय करत असताना काही महत्त्वाच्या नियमांचं देखील आपण पालन करणं तितकंच गरजेचं आहे. आपल्याला काय करायचं असतं त्यामध्ये उपाय करत असताना घरामध्ये जर पिरियड्स असेल, सुतक असेल तर अजिबात हे उपाय करू नका. जर तुम्हाला आषाढी एकादशीला सुतक पिरियड्स असेल तर मग तुम्ही गुरुपौर्णिमेला हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत जर तुम्हाला सुतक पिरियड्स असेल तर मग नंतर एखाद्या कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा उपाय करून बघा, काहीच अडचण नाही. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. आपली मुलं खूप मोठ्या प्रमाणात अभ्यास करत असतात. आपला मुलगा कितीही लहान असला किंवा कितीही मोठा असला तरी हो तरीही त्याचे शंभर टक्के प्रयत्न हे त्यामध्ये देत असतो. बघा, प्रयत्नाशिवाय आपल्याला यश मिळत नाही, पण कुठेतरी आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी यासाठी हे आपल्याला उपाय करायचे असतात. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये हे जे उपाय सांगितले असतात ना तर ते ज्या वेळेस आपण पूर्ण विश्वासाने मनापासून आणि श्रद्धेने करतो त्यावेळी त्याचे नक्कीच आपल्याला लाभ जे आहेत तर ते होत असतात. आता एखादा मुलगा किंवा मुलगी खूप अभ्यासामध्ये हुशार आहे, परंतु त्यांचा अचानकच लक्ष जर अभ्यासातून विचलित होत असेल किंवा मग अभ्यास करून देखील पाहिजे तसं पेपरमध्ये त्यांना यश मिळत नसेल, परीक्षेमध्ये जर त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नसतील, त्याचप्रमाणे उच्च प्रतीचं शिक्षण घेतलेलं आहे परंतु तरीही मनासारखी नोकरी जी आहे तर ती मिळत नसेल. बघा, काही वेळा काय होतं की नजर दोषाचा सामना जो आहे तर तो मुलांना करावा लागतो. मग इथं नजर ही फक्त बाहेरच्यांची लागत नाही तर घरातील आई वडिलांची देखील लागत असते. त्यामुळे ज्यावेळी मुलांना नजर लागते त्यावेळेस मुलांमध्ये आपल्याला एक तापटपणा, हट्टीपणा, चिडचिडपणा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवायला सुरुवात होते. आणि मुलं जे जे आहेत तर ते आई वडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही. अशा या अशा ज्या अनेक समस्या आपल्यासमोर निर्माण होत असतात त्यासाठीच आपल्याला सर्व समस्येमधून बाहेर निघण्यासाठी ग्रहदोष त्यांच्या जीवनातील जे कोणते ग्रह त्यांना अशुभ परिणाम देत आहे तर ते सर्व ग्रह त्यांना अशुभ परिणाम द्यावेत यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी उपाय अगदी साधा सोपा आहे. हा उपाय करत असताना फक्त विश्वासाने आणि पूर्ण श्रद्धेने हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ जो आहे तर तो बघायला मिळेल. फक्त उपाय करत असताना आपल्याला उपाय करण्याच्या अगोदरच किंवा उपाय करत असताना तो अगोदरच आपण कुणालाही सांगायचा नाही, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. ज्या वेळेस आपला आपल्याला त्याचा लाभ होतो त्यावेळी आपण नक्कीच इतरांना तो शेअर करू शकता, सांगू शकता की जेणेकरून आपल्याला ज्या प्रकारे त्या उपायांचा सेवेचा लाभ झालेला आहे, फायदा झालेला आहे, त्याच प्रकारे प्रकारे इतरांना व्हावा. तर आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही वस्तू ज्या आहेत तर त्या लागणार आहे. आपल्याला एक प्रकारचा उतारा जो असतो ना तर तो तयार करायचा आहे. आता हा उतारा तयार करण्यासाठी अगदी दोन ते तीन वस्तू तुम्हाला लागणार आहे. त्यामध्ये सर्वात पहिला तुम्हाला एक पेपर घ्यायचा आहे. त्या पेपरवरती तुम्हाला सुकलेलं ज्या लाल देठासकट मिरच्या असतात तर त्या पाच मिरच्या तुम्हाला ठेवायच्या आहे. त्याचबरोबर थोडंसं खडे मीठ किंवा सैंधव मीठ जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. जी काळी मोहरी असते तर ती ठेवायची आहे. काळी मोहरी नसेल तर मग पिवळी मोहरी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर त्यावरती थोडीशी अगरबत्तीची किंवा धूप अगरबत्तीची रक्षा राख जी असते तर ती तुम्हाला ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला जिथे कुठे कडुलिंबाचं झाड असेल त्या कडुलिंबाच्या झाडाची थोडीशी म्हणजे अगदी पाच सहा पानं तुम्हाला त्यामध्ये ठेवायची आहे. कडुलिंबाच्या झाडामध्ये साक्षात चौसष्ट योगिनी निवास करत असतात हे लक्षात ठेवा. कडुलिंबाच्या झाडाची पूजा केल्यामुळे जीवनामध्ये कधीच कोणत्याच गोष्टीची आपल्याला अडचण येत नाही. त्यामुळे पाच ते सहा पानं तुम्हाला त्यामध्ये कडुलिंबाची ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडासा भीमसेनी कापूर जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता अशा पद्धतीने आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. आता जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील दो तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळा उतारा तयार करावा लागेल आणि जर एकच असेल तर मग तुम्ही एकच तयार करू श तयार करू शकता. मुलींना जर पिरियड्स असेल तर मुलींवरनं हा उतारा तुम्ही उतरू शकत नाही. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मुलांना जमिनीवरती म्हणजे आसन टाकून बसवायचं आहे आणि डोक्या डोक्यावरून ते खाली पायापर्यंत पद्धतीने तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवायच्या आहे, म्हणजे अँटी क्लॉकवाईज फिरवायच्या आहेत. आणि त्यानंतर सात वेळेत वेळा झालं की आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये दिव्याच्या सहाय्याने थोडासा कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यामध्ये ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या जाळून टाकायच्या आहे. आता वस्तू जर तुम्हाला जाळणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरापासून थोडंसं बाजूला जाऊन तिथे निर्मल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली तिथे ह्या वस्तू टाकून देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर अगदी साधा सोपा उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि वस्तू टाकल्या की घरी यायचं, हातपाय धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आपल्याला हा उपाय अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने करायचा आहे. उपाय करत असताना कुठेही मनामध्ये किंतु परंतु येऊन देऊ नका. ज्या वेळेस त्याचे फायदे हे आपल्याला होत असतात झाले किंतु परंतु येऊ देऊ नका आणि सांगितल्याप्रमाणे उपाय जे आहेत तर ते आवर्जून करून बघा.
व्हिडिओ जे आहेत तर इतर मित्रमैत्रिणींना देखील शेअर करत जावा आणि व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट आवर्जून करत जावा. तर चला सांगितल्याप्रमाणे आवर्जून तुम्ही उपाय करून बघा आषाढी एकादशीला. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.